श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कर्क राशीच्या जातकांना संपूर्ण मे महिना कसा राहणार आहे. या मे महिन्यामध्ये तुम्हाला कोणतं महत्त्वपूर्ण कार्य करायचं आहे, त्यासाठीचे शुभ संकेत कसे आहेत, याबरोबरच या संपूर्ण महिनाभर शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, जोडीदाराचं सुख या संदर्भातली सुद्धा माहिती आपण घेणार आहोत. व्यवसाय करायचा आहे, कोणत्या महिन्यात कोणत्या आठवड्यामध्ये सुरुवात करावी याची सुद्धा माहिती घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान काय दर्शवतो? तुमचा आत्मविश्वास. लग्नस्थानामध्ये मंगळ देवतेची उपस्थिती आहे. लग्न स्वामी चंद्रदेव आणि मंगळदेवांची उपस्थिती या ठिकाणी असल्यामुळे तुम्हाला हा संपूर्ण महिना थोडीशी चिडचिड होऊ शकते, नक्कीच होऊ शकते. कामामधील जे नियोजन आहे त्या नियोजन पद्धतीप्रमाणे तुम्ही जर कामे केली तर उत्तमरित्या तुम्ही स्वभावामध्ये शांतता ठेवू शकता, समाधानी राहू शकता. अन्यथा थोडीशी चिडचिड वाढू शकते कामातील एकसंघता कमी झाल्यामुळे. धनस्थानाकडे जाऊयात. धनस्थानावर आपण कुटुंब, वाणी, नेत्र, पैसा या गोष्टी पाहतो. या महिन्यामध्ये या ठिकाणी असणारी रवी देवतेची रास आणि रवी देवतेचं गोचर परिवर्तित होत आहे चौदा मे नंतर. त्यामुळे चौदा मे पर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत संचयाच्या बाबतीमध्ये. धनसंचय करायचा आहे, योग्य ठिकाणी गुंतवणूक करायच्या, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची, या सगळ्या गोष्टींमध्ये शुभ संकेत तुम्हाला चौदा मे पर्यंत आहे. चौदा मे नंतर मात्र पुढील दोन आठवडे तुमच्यासाठी थोडासा कष्टदायी राहणार आहे. कामामधील अस्थिरता कमी झाल्यामुळे किंवा तुम्हाला पैशासंदर्भातील योग्य गुंतवणुकी न झाल्यामुळे चिडचिड होऊ शकते. त्यामुळे विशिष्ट काळजी तुम्ही घ्यायची आहे गुंतवणुकी करताना दुसऱ्या आठवड्यापासून. याबरोबरच तृतीय स्थानाकडे जाऊया. तृतीय स्थानावर आपण भावंडांचं सौख्य पाहतो आणि पराक्रम परिश्रम पाहतो. परिश्रमाची पराकाष्ठा होऊ शकते, थोडेसे परिश्रम अधिक होऊ शकतात. याचं कारण म्हणजे या ठिकाणी असणारी केतू देवतेची उपस्थिती. केतुदेव तुम्हाला प्रवृत्त करतील, कामामध्ये रममाण करतील, कामामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला व्यस्त करतील, परंतु त्या माध्यमातून कीर्ती आणि प्रसिद्धी सुद्धा प्राप्त करून देतील. म्हणजे चतुर्थ भावाकडे जाऊया. चौथ्या घरावरून आपण वास्तू आणि वाहनाचं सुख पाहतो, मातृसुख पाहतो. मातृसुखाच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे, पण वास्तू आणि वाहनाच्या सुखाच्या दृष्टीने मात्र हा महिना उत्तम आहे. वास्तू खरेदी करायची, वाहन खरेदी करायची, त्यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घ्या. त्या माध्यमातून समजू शकतं की तुम्ही कुठल्या प्रकारचं वाहन खरेदी करावं आणि कुठल्या महिन्यात. याबरोबरच तुम्हाला समजू शकतं की वास्तू घेण्याचे योग या वर्षामध्ये आहेत का, या महिन्यामध्ये आहेत का, हेही समजून घेता येऊ शकतं. पण तुम्ही जिथे राहता त्या घराचं सुख मिळणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यामध्ये काही परिवर्तन करायचंय, बदल करायचा, त्यासाठी हा महिना उत्तम आहे का हे पाहण्यासाठी तुम्हाला राशी कुंडलीची माहिती नक्कीच समजू शकते आणि त्या अनुषंगाने विचार केला तर तुम्ही या महिन्यात परिवर्तनाकडे जाणार आहात. नक्कीच रिनोव्हेशनचं काम हातात घेऊ शकता किंवा काहीतरी बदल घडू शकता. घरामध्ये एखादी शो शोभेची वस्तू तुमच्या घरामध्ये ऍड करू शकता. अशा पद्धतीने उत्तम ग्रहमान आहे. या महिन्यामध्ये जास्तीत जास्त तुम्ही फर्निचरचं काम पूर्ण करून घेण्याकडे तुमचा कल राहू शकतो. पंचम स्थानात असणारी वृश्चिक रास आणि मंगळदेवतेची उपस्थिती लग्नस्थानात आहे, त्यामुळे नक्कीच शिक्षणासाठी उत्तम योग आहेत. ज्यांचं मेडिकल क्षेत्रात शिक्षण सुरू आहे अशा वर्गासाठी थोडीशी अभ्यासाची जोड वाढवायची आहे, थोडासा अभ्यास करायचा आहे, वेगाने अभ्यास झाला पाहिजे, आपल्याकडनं उत्तमरित्या अभ्यास झाला पाहिजे, याच्याकडे तुमचा कल राहणं आवश्यक आहे. राशी कुंडलीतील पंचमावरून आपण संततीचं सौख्य पाहतो, त्या दृष्टीने विचार केला तर संतती योग पाहताना दाम्पत्याची पत्रिका पाहणं आवश्यक आहे. त्या माध्यमातून समजू शकतं की आपण यावर्षी प्लॅनिंग करावं का, या महिन्यात आपण संततीसाठी चान्स घ्यावा का, या गोष्टी तुमच्या दोघांच्या पत्रिकेनुसार पाहता येऊ शकतात. पण जी तुम्हाला संतती आहे तिच्याकडनं शुभ वार्ता येईल का, तिच्या शिक्षणासाठी किंवा करिअर निमित्त तुम्ही जे चिंता काळजी करता ती कमी होईल का, हे पाहायचं असेल तर आपण राशी कुंडलीचा आधार नक्कीच घेऊ शकतो. आणि त्या अनुषंगाने विचार केला तर या महिन्यात थोडीशी काळजी वाढू शकते. संततीच्या सौख्या बाबतीमध्ये तुम्ही थोडंसं ताणतणाव निर्माण होणारी परिस्थिती आहे, म्हणजेच त्यांच्या शिक्षणासाठी किंवा करिअर निमित्त तुम्ही थोडेसे टेन्शन घेऊ शकता. पण हे टेन्शन कमी कसं करायचं आहे व्हिडिओच्या शेवटी पाहूयात. पंचम स्थानावर आपण प्रणयाचे योग सुद्धा पाहतो. प्रणयाचे संकेत मध्यम स्वरूपात आहे. याचं कारण म्हणजे तुमचे पंचमेश मंगळदेव जे लग्नी आहेत आणि त्यावरती राहुदेवांची पंचमदृष्टी अठरा मे पर्यंत येते, त्यामुळे अठरा मे पर्यंत थोड्याफार प्रमाणात वादाचे प्रसंग येऊ शकतात. फार मोठ्या प्रमाणातील ह्या तक्रारी नक्कीच नाही आहेत. तुम्हाला थोडीशी उपासनेची जोड दिली तर नक्कीच तुमच्या दोघांचे मन जुळेल आणि कुठल्याही गोष्टीमधील जे वाद होते, खूप संघर्ष होत होता तो कमी होईल. याबरोबर राशी कुंडलीतील सप्तमाकडे जाऊया. सप्तमावर आपण जोडीदाराचं सुख पाहतो आणि भागीदारी व्यावसायिक पाहतो. या दोन्हीसाठी विचार केला तर ज्या गृहिणी आहेत त्यांना सांगू इच्छिते तुमच्यासाठी अतिशय शुभ संकेत आहे. तुम्हाला एखादा गृह उद्योग सुरू करायचा होता, नक्की या महिन्यात त्यावरती विचार करा आणि सुरुवात करा, तुम्हाला यश मिळू शकेल. तुम्हाला ब्युटी पार्लर संदर्भातील किंवा इतर काही गोष्टीमध्ये कला क्षेत्रातलं एखादं नॉलेज आहे आणि तुम्हाला त्यातलं व्यवसाय दृष्टिकोनातून तुम्हाला पुढे जायचंय, नक्की तुमच्यासाठी संधीचा काळ घेऊन येणारी शनी महाराजांची ही स्थिती आहे. जोडीदाराच्या सौख्याच्या दृष्टीने हा महिना अतिशय शुभ आहे. राशी कुंडलीतील नवम स्थानाकडे जाऊया. नववं घर काय दर्शवतं? शुभ संकेत आणि याचबरोबर नवम स्थानावर नोकरीचे योग पाहिले जातात. या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी शुक्रदेवतेची उपस्थिती आहे, शनी महाराजांची उपस्थिती आहे, राहुदेव त्याच ठिकाणी आहेत. अठरा मे पर्यंत तुम्हाला भाग्योदयाच्या दृष्टीने थोड्याफार अडचणी आहेत, पण नव नवम स्थानातील भाग्य राहुदेव यांचं गोचर ज्यावेळेस अष्टमात होण्यास सुरुवात होईल, अर्थात अठरा मे नंतर तुम्हाला विशिष्ट फळ प्राप्त होईल. कामामध्ये उत्साह वाढेल, नोकरीचे शुभ संकेत येतील. म्हणजेच शुभ संकेताच्या दृष्टीने अठरा मे नंतरचा कालावधी अतिशय शुभ म्हणता येईल. याबरोबर दशमस्थानाकडे जाऊया. दशमस्थानावर आपण उद्योग व्यवसाय पाहतो. ज्यांचे लोखंडा संदर्भातील व्यवसाय आहे, जमीन खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय आहे, शेती व्यवसाय आहे, अशा वर्गासाठी शुभ संकेताचा हा संपूर्ण महिना आहे. ज्यांचा हॉटेल व्यवसाय आहे किंवा अग्नी म्हणजे उष्ण पदार्थाशी संबंधित व्यवसाय आहे, गोड पदार्थासंदर्भातील व्यवसाय, मिठाईचे व्यापारी आहात तुम्ही, तर नक्कीच तुमच्या सर्वांसाठी अतिशय शुभ संकेताचा हा संपूर्ण महिना म्हणता येईल. याबरोबरच या महिन्यामध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू या संदर्भातील कार्य करणारा वर्ग सुद्धा, व्यावसायिक वर्ग सुद्धा सुखावणार आहे, आनंदित होणार आहे. हा संपूर्ण महिना त्यांच्यासाठी उत्तम आहे. याचं कारण म्हणजे तुमचे दशमेश मंगळदेव होतात आणि त्यांचं गोचर लग्नात होतं, त्यामुळे तुमचं काम अतिशय उत्तम होणं, तुमच्या कामामध्ये विशिष्ट लाभ प्राप्त होणं आणि व्यावसायिक वर्गाला अतिशय शुभ महिना हा म्हणता येईल. राशी कुंडलीतील लाभस्थानाकडे जाऊयात. लाभस्थानात शुक्रदेवतेची रास, शुक्रदेवतेची उपस्थिती भाग्यातनं होते, उच्च राशीतनं, त्यामुळे हा संपूर्ण महिना कर्क राशीच्या जातकांना जे मेडिकल क्षेत्रामधलं काम करतायत, ब्युटी पार्लर संदर्भातलं काम करतायत, युट्यूबर आहात, तुमच्या सगळ्यांसाठी लाभदायी आणि आनंददायी असा म्हणता येईल. बाराव्या घराकडे जाऊयात. बाराव्या स्थानावर आपण खर्च आणि परदेशात जाण्याची संधी पाहतो आणि या दोन्ही दृष्टीने विचार केला तर हा महिना अतिशय शुभ आहे परदेशात जाण्यासाठी. या ठिकाणी असणारी बुधदेवतेची रास आणि बुधांचं गोचर हे राशी कुंडलीतील लाभातनं होते, त्यामुळे नक्कीच तुम्ही या महिन्यामध्ये परदेशात जाण्याचे विचार तुमच्या डोक्यात येणं, त्यावरती क्रिया होणं, त्यावरती जास्त विचार होऊन त्या काम मार्गी लागणं, यासाठी लागणारे व्हिसा, पासपोर्ट या संदर्भातील कामे मार्गी लागणं, यासाठी शुभ ग्रहमान चौदा मे पर्यंत नक्कीच आहे, तुम्ही प्रयत्न करू शकता. स्थानातनं गुरुदेवतेचं गोचर होण्यास सुरुवात होत आहे चौदा मे नंतर. मग आता विशिष्ट उपासनेची गरज तुम्हाला आहे, कारण तुमच्या राशीला बारावा गुरु सुरू होत आहे. मग तुम्ही उपासना काय करावी, तर या संपूर्ण महिनाभर तुम्हाला दत्त महाराजांची उपासना करायची आहे आणि त्याचबरोबर या महिन्यामध्ये तुमचे एखादं महत्त्वपूर्ण कार्य आहे आणि ते असफल होत आहे, सातत्याने तुम्ही त्याच्यावर प्रयत्न करता पण ते काम पूर्णच होत नाहीये, तर अशा वर्गांना मी एक विशिष्ट उपासना सांगणार आहे, ती म्हणजे कुलदेवतेचं नामस्मरण. तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण या महिनाभर होणं आवश्यक आहे. शुक्रदेव राहूयुक्त तुमच्या भाग्यातनं गोचर करतायत, त्यामुळे शुभ संकेत आणताना अडचणी येणं, एखादा महत्त्वपूर्ण कार्य विलंबाने होणं, अशा गोष्टी तुम्हाला सातत्याने होत आहेत. यातनं बाहेर पडा कुलदेवतेचं नामस्मरण करून. याबरोबर ज्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे, नक्कीच विवाहाचं कार्य मार्गी लागू शकतं, शुभ संकेत तुमच्यासाठी आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं मोठं परिवर्तन घडतंय गुरुदेवांचं तेरा महिन्यांसाठी. चौदा मे पासून गुरुदेव परिवर्तित होतील आणि पुढच्या राशीतनं म्हणजेच मिथुन राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील. तुमच्या राशीला बारावा गुरु सुरू होईल. गुरुदेवतेचं कोणतं विशिष्ट फळ मिळणार आहे यासाठी एक विशिष्ट व्हिडिओ करणार आहे, तोही तुम्ही पुढे जाऊन आपला आपल्या चॅनलवरती अपलोड करेल, तोही तुम्ही नक्की पहा. राहुदेवांचं परिवर्तन घडतंय आणि ते तुमच्यासाठी कसं लाभदायक आहे, कुठल्या बाबतीमध्ये उत्तम यश देणार आहे याच्यासाठी सुद्धा व्हिडिओ केलेला आहे, तोही जाऊन तुम्ही पहा, त्याची सुद्धा माहिती घ्या. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.